दीपा, काय बघायचं आता? का चलायचं बाहेर?
आता काय बघायला, कंटाळा आलाय तर हे तिकडे तेच आहे बघायला.
कटाळा आलाय. चला चला मग.
हे इकडं असेल तिकडं तेच आहे बघायला.
विराज चल. विराज विराज मागच राहतोय. विराजला चल. आपण चप्पल आणले का कुठुल्या?
तुमचे बघा बाय, मामी म्हणले ते माझं ठेवलं.
मला तर आठवणच चप्पल कुठुली मी गडबडीत. बरं मी येऊ बघून. मी खरं वाड्यात गेलोय आणि शूट करता करता विसरूनच गेलो. दीपा, मी चप्पल बघून आलो. तुझी चप्पल आहे का? तर मी ऑलरेडी चप्पल कुठं कुठे विसरलोय माहीतच नाही. ही पाण्याची बॉटल घे, मी येतो जाऊन तोवर. घेऊन जा. तर विराजला घेऊन चालली दीपा. ही आहे बॉटल, बॉटल घेतो संग. एक एक विसरतो. चप्पल कुठे विसरलो काय लक्षातच नाही आलं माझ्या, कशामुळं नाही आलं. तर चला पुढं पुन्हा जाऊ वर. जिथं जिथं गेलतो तिथं तिथं बघू चप्पल. इकडं खाली तर काय थांबलो नाही, एकतर गेलतो तिकडं, आठवण वर असेल का खाली. चला वर जाऊ टपा टपा. चप्पल वर आहे का खाली बघू. बसलो बसायचं म्हणत होतो आणि चप्पल एवढ्या फिरण्याच्या नादात का विराजने कुठं टाकली? आई, इथं तर काही नाही. इथं जिथं वर आलतो तिथं तर अजिबात चप्पल नाही. तर आडापाशीच बघावं लागेल. चप्पल नेमकं सोडली कुठं? चला चला, अंधार किरे. कुठे चप्पल सोडली ती आठवण आता. शेवट आडच बघावं लागेल. इथं बघा, पुन्हा इकडं ह्या साईडला पाठीमागं कसं आहे. तर पुन्हा चालू तिकडं आडाकडं. तर आडापाशी असली तर असेल चप्पल. म्हणजे एवढा मोठा वाडा आहे, त्या वाड्यात तर कसं आहे, भारी वातावरण आहे. ह्या रूममध्ये आलो, ह्या रूममध्ये बघायला गेलो तिकडं पलीकडे एक रूम आहे, तर तिथं पण नाही. समोर बघतो आडापाशी जाऊन, पाणी शांताचं आड आहे, तिथंच राहिली असं वाटायला लागले. तर बघा इथं आहे चप्पल. तर हे असं आड आहे, त्या आडापाशी राहिली होती मागा. तर आता आहे इथं चप्पल. तर मी म्हणलं चप्पल कुठं आहे कुठं आहे. शेवटी सापडली चप्पल. एक तर पहिली एक चप्पल अशीच विसरली तुळजापूरच्या मंदिर मंदिरापाशी, आणि दुसरा सँडल घेतलाय तो बी म्हणलं आता जातोय का काय आज तिकडं तुळशी वृंदावन आणि दीपांती इकडं पलीकडे गेले. तर आपल्याला इकडून वाड्यातून बाहेर जायचं आता, इकडूनच रोड आहे जायला. चला पटकन जाऊ, कारण ते पुढे गेलेत लय वेळ. तर अजून गार्डन बघायचं, उशीर होईल. तर कुठं जायचं आपल्याला? इकडं रोड आहे, इकडं असं आहे, इथं रोड आहे जायला. म्हणजेच पहिल्या घरात इंटर, इकडं पुन्हा एक रूम आहे, ह्या साईडला पण रूम आहे. समोरच्या मोठ्या वाड्यात जाऊ. वाड्यातून इकडं वर जायला जी नाही, पलीकडे बी रोड आहे जायला बाहेर. आणि आपण ह्या दुसऱ्या मेन वाड्यापाशी जाऊ. तर हे आतमधला वाडा आहे, म्हणजे नाही का लॉक करून आतमध्ये बसू शकतो. आणि तो बाहेर उघडा वाडा आहे थोडासा, त्याला सेफ्टी नाही. ह्याला मेन हे लावलं की ह्याच्या आतमध्ये संध्याकाळी बसू शकतो. आणि हे गेट बंद केलं की इकडं बसाय उगाय बसायला त्याला आहे, इथं बसायला आहे, पण मग इकडं ओपन आहे.
तर हे पण मोठा वाडा आहे, बाहेर बसू शकतो, मस्त आहे. चला ती पण ती गेली तिकडे जाऊ आपण आता. ऊन लय असल्यामुळं थोडंसं ऊन लागतंय, पण वाड्यात होतो तोवर मस्त वाटत होतं, पण आता लयच गरमत आहे एकदम. तर कुणी ना कुणी येत आहे पाण्यासाठी, कंटिन्यू इथं पाण्यासाठी कुणी ना कुणी येत असतं आणि कंटिन्यू हे चालूच असतंय. चला दीपांती गेलीत बाहेर, तर मी बी चाललोय वाड्याच्या बाहेर. आता मेन वाडाचा मेन गेट आहे, त्या गेटपाशी आलोय. तर मेन गेटपासून नका, मेन गेट किती मोठं आहे. आलो बाहेर गेटच्या. तर दीपांती आहेत बसली तिथं, दाखवतो. चला. औ औ
लांबून लांबून लोक येतात.
काय आहे? रथ आहे, रथ आहे, रथ रथ गाडा आहे तो.
मस्त आतमध्ये घर बिर छान आहेत बघायला.
हा मागून बसलेत ते बाप्पा बसलेत, बाप्पा बसलेले त्याच्यात बाप्पा.
ती पावसाला गळत नसते ना, है ना? काय विषयच नसेल येत त्यांचा गळायला.
हम्म
साधारण लाकडाचे वाडे केलेले.
हा, अरे अजून बी तिथे लय बदल होत चाललेत म्हणजे.
काय तिकडं वाघ बघायचा आहे? चल वाघ बघायला, चल चल
निधीला कमी पडून देत नाही, चालू.
हा ना.
हे समोरचं सगळं झालेलं आहे, काहीच
चला,
हाय.
मंगल कार्य झालेलं आहे शाळा
कुठे आहे मग? पलीकडे
हां चला
इथे समोर.
मंगल कार्यालय ना?
हा मंगल कार्य आहे ते
चला
आणि तिथे लग्न कसं आपलं लग्न करायचं म्हणलं पैसे देऊन करायचे का आपले तसेच?
बंद केलं तर. हा हा पैसे पैसे
हा.
चला
मीटर बसवलेले पहिले काय नव्हतं, लय मोठं मंगल कार्य आहे.
चला
हम्म. चला येऊ का
शाळा
चला वाघ
मग?
हा हे
चला खाली उतर हळूच,
असं जायचं बघत बघत.
हा,
चला
असंच जाऊ.
वाघ बघायचा ना, चल इकून इकून चल, चल इकडं वाघ बघायला चल.
हे हा
हे पण ते पुतळा त्यांनी त्यांचाच बसलेला आहे.
हा त्यांचं
चला वाडा जुना होता, वाड्याला थोडी दुरुस्ती करून हे मग बनवले.
हम्म, त्यांना दुरुस्ती निधी येतोय म्हणजे भरपूर. कोणतं फळ आहे काय किती छान आहे हे फळ बघा, इकडे बघा, हे बघा काय आहे काय माहित बाई,
हम्म निधी आहे. हा काय पण काय करायचं त्याचं, खायासारखं नसतं ते, शोचे झाड आहेत ते, काही नको.
खायासारखं काय आहे का? चला इकडं.
इथं देवाचा बेल आहे मागं, बेलाचं झाड आहे.
हम्म, बेलाचं झाड आहे. विराट घेऊ नको, घाण आहे ते.
चल विराजला कशाला असं नाद नको काढून देऊ.
हे काय आहे बाय कन्या
ती रास रास आहे, जेवढ्या रास आहेत ना तेवढ्या.
रास आहे तिकडे सगळं रास.
हम्म चल त्याला चल म्हणा, ऊन लागायला लागले.
चला सोना, आकार खाल्लं काय बघू.
चला
चला चला चला, ऊन लागायला लागलं.
ही काय
तूळ
तुळे का?
रास.
चलायचं चला.
हम्म.
आवळ्या झाडे कोणचं नाही, आवळा नाही, वेगळं असं शोचं.
वाटतंय तसंच पण नाही वाटत ते वेगळंच आहे.
चल विराज, काय नाही, चल तिकडे बघायला, वाघ बघायला जायचं. इथं इचू पण आहे.
हम्म.
ओके, चल ह्या साईडने चल, मधून बरोबर चल.
चल विरा, त्याला घ्या बाई, पोरग पडून पुढे बघितलं कसं करतोय.
पडशीन, चल. चला इचू हो काय इचू ओके हो दिसला का? कशात नांग्या त्याच्या? नांग्या आणि तीन वरची नांगी, खालच्या पुढच्या नांग्या. हम्म चल. हा कशाच आहे? चल वाघ, चल वाघाकडे जायची. कुठे वाघ? तिकडे आहे. बरं चल तिकडे जाऊ आपण. वाघ वाघ बघायला जायची विराजला ना मला. तिथं जायची. चला तिकडं काय आहे? आबाळ. इकडं गाई आहे. चला इथं ही काय, ही काय
मीन रास कुठे आहे? मीन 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 माझी
मेन रास बघावं लागेल तुझी. चल ना, असं ना कुठं पुढं मेन रास. चल चल वाघाकडे जायचे आपल्याला.
मीन मीन
चला सगळ्या राशीची द्या. चला तर मेन रास आहे ना इथं शिळी आहे, पण विराजने काय पाहिलीच नाही शिळी. किती मोठी शिळी आहे. चला मीन राशी होय म्हणजे मासा का
कुठे मीन रास आहे? नाही माझी, हा मीन रास आहे माशाचे.
तुझी रा राशी का मीन?
हा देवनांचा ऋषीनांचा गुरु कांजक्शन सब्र बुद्धी भूत त्रिलोकेश्वर त नमामी बृहस्पती.
हां मीन
ही रास जलतत्व व रा- व सद्गुणाची आहे. बघा ऐका ऐका, ही माझी रास कशी आहे.
जलतत्व म्हणजे माशातली, पाण्यातली. हा कशी आहे?
ही रास जलतत्व व सद्गुणाची आहे. या राशीचा अंमल पोट व आतड्यांवर असतो. राशी स्वामी गुरु आहे. या राशीचे लोक विसराळू व निष्काळजी.
चाललो गार्डन फिरत फिरत फिरत.
हो, कामाचं काहीतरी चाललंय इथं.
काम इथं पलीकडे हे नाही ना गेट, तिकडे गेटचं काम चाललं असेल. विराज कुठे आहे? विराज चल काय बघायचं आता? वाघ कुठे आहे?
इथं काय वाघ काय माहिती कुठे गेला वाघ, काय माहिती वाघ कुठे.
विराजचा वाघ कुठे आहे? इकडे बघ, इकडं वाघ कुठे आहे? चला वाघ दाखायचा विराजचा, कुठेतरी आहे म्हणतो तो.
चल पहिलं वाघ आहे कुठं तर तेव्हा तिथं आहे.
तिथं सिंह आहे, सिंह ते बघायचं का? चल मग सिंह बघायला चल.
तिकडे नाही जायचं हं, पलीकडं.
बरं नको तिकडे नको, आता कटाळा आलाय ना.
चल आपण आलो आता बघितलंय ना.
चला
उलट काहीतरी खायला आलो असतं, खात बसलो असतो.
चला खाऊ पुढं.
हम्म.
तर दीपा म्हणती खायला आणलं असतं तर बरं झालं असतं, कटाळा आलाय, भूक लागल्यावर झाल्यावरती.
खात बसलो असतो.
तिला घरी खाल्लं नव्हतं का?
खाल्लं होतं
अजून खाता येईल थोडंसंच फिरतो, मस्त वाटतं, खाऊ वाटतं ना.
पण असं मला अशा वातावरणात जरा
चला आणलं असतं तर बरं झालं असतं. कुठं आहे? कुठं ती होय, वाघ आहे ना, सिंह आहे ना.
हो, हत्ती हत्ती ती गुरु आहे, गुरु गुरु सिंह गुरु वातादोष पित्तक्षय या रोगाची बाधा
सिंह बघायचा तुला? हत्ती ती पुढचं सिंह बघायचा का? चला मी सिंह दाखवतो. चल. मोडलं, हा मोडलंय, मोडलंय ते बघ ना कशाने मोडलंय. हाय का?
विषमुजर पित्तक्षय या रोगाची बाधा आहे.
हा हाय ना, मोडलेलं नाही ते, सिंह आहे ते वर बसलेत.
या वृक्षाखाली बसून उपासना करावी. धडा
नाही हे आपलं हत्ती आहे, हत्ती बसले. कोण काळा दिसतंय काय की? हा चल पुढे सिंह बघायला चल. हो सिंह, सिंह वाघ म्हणतात पण सिंह आहे हो. वाघ आहे कुठंतरी, पण बघू आपण सापडू वाघ. सिंह हा ते हत्ती आहे. हे वाघ आहे, दात आहे बघ कसे त्याचे.
चल ऊन लागते, चल पुढं चल. मम्मी ही काय आहे रे? याडा काका मेंढी त्याच्या देव येत बाप्पा. किती चिचाचं झाड, चिंच बी आली वर शेंट्यात. विराज काय म्हणतो, कोणचा वाघ कुठे?
काय काहीतरी दोन तीन रुपये असतील द्या ना.
हा काय काय आहे ना पैसे देतो.
काहीतरी दोन तीन रुपये असतील द्या ना. द्या ना मला सुट्टे द्या ना. ते बसलेत मला लय कसं तरी वाटत.
काय?
टंगड्या आणतोय.
चल तिकडं वाघ बघायला चल. चल वाघ बघायला जायचं, चल चल मी वाघ दाखवतो चल.
तुम्ही दाखवून मला द्या ना पैसे दोन तीन रुपये.
पैसे दे बाई, देतो.
हम्म.
पाण्याची बॉटल टाक ना त्याच्यात.
टाकते ना, तुम्ही द्या ना मला.
किती देऊ? दहा रुपये देऊ का?
नाही, चार पाच रुपये द्या बस.
कशाला पाहिजे दोन तीन रुपये पाहिजे बरं देतो खिशातून.
मला पाहिजे होते.
थांब थोडं कॅमेऱ्यात ठेवून दे.
कशाला पाहिजे तुम्हाला?
जा बघ तुझं काय असेल ते दे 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 पा त्यांना.
मला त्यांना द्यायचे.
चल ते ऐ विराजला वाघ दाखायचा, चल ना तिकडं. दीपा ऐ दीपा चल ना, चल इकडे ये. एक मिनिट, काय बघायचं होतं मला का नको?
फुलांचं फुलांचं नाही, कशाच तरी येते विराज, कशाचं तरी झाड.
फुलाचं झाड आहे विराज. जांभळ कुठे? हा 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 शेंगाचं आहे ते, आपट्याचं झाड आहे, आपट्याचं. चल आपटा आहे तो, आपटा. चल हा ना नेला होता ते यात्रे आपल्या ह्याला असतं दसऱ्याला. चल मम्मी गेली पार रोडला, चल. हा चल बरं. हा आपल्या गाडीला चल चल, लागन गेट पासून हळूच ये. चला. हम्म, गाडी आपली कुठे? कुठे आहे गाडी आपली?
ए बाबू इकडे
विराज चल बसा रे गाडी, चल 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 बस, चल बस, चल इकडे, चल बस, चल चल चल, पाणी बघायला जायचं, चल.
गाडी बसायला चल पळ. काय नाही पडलं, पडलं काय नाही.
इकडलं पाहिलं पाणी मग हे किती बा मस्त पाणी.
हम्म किती मस्त मध्ये रोड आहे बघितलं ना.
हे फुल बघ ना कसं आहे.
हम्म ते पाणी
फुलाला किती पाणी लागले, फुलावरच पाणी पडलं. लय गार गार नको तुम्ही.
फुलावूनच पाणी पडलं असणार आहे. हे हे वाहते कुंकडं नेमकं इकडून तिकडं का तिकडून इकडं पलीकडं वाहते का?
फुलावरच पाणी पडलं असतं, फुल पाणी आहे. तिकडे खाली इकडे पलीकडे ह्या बाजूला तिकडे साईडला
होय
काय काय काय
दाखवते नाही काय
तिकडे खाली दाखव. तिकडं काय नाही, तिकडे बांधारा आहे बरं का, त्याच्यामुळे इथं पाणी झालं. मोठा बांधारा आहे.
पाहूनच निघालोय घरी.
काय माहिती आज मग बस आता काय नाही.